सर्वसामान्यांसाठी आता महत्त्वाची बातमी. सोनं प्रति तोळा अठ्ठ्याऐंशी हजार पाचशे रुपयांवर गेलाय. सोन्याच्या दरानं नवा उच्चांक गाठलाय. अमेरिकेच्या व्यापार धोरणांमुळे सोन्यानं नवा उच्चांक गाठल्याचं सध्या पाहायला मिळतंय. आंतरराष्ट्रीय बाजारातील मजबूत कल आणि कमजोर रुपयाच्या पार्श्वभूमीवर सोमवारी दिल्लीत सोन्याच्या किमतीत दोन हजार चारशे तीस रुपयांनी वाढ होऊन अठ्ठ्याऐंशी हजार पाचशे रुपये प्रति तोळा असा भाव सध्या पाहायला मिळतोय. त्यामुळे सोन्यानं ऐतिहासिक उच्चांकी गाठल्याचं सध्या पाहायला मिळतंय. अखिल भारतीय सराफा संघाच्या माहितीनुसार अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी अमेरिकेत सर्व प्रकारच्या स्टील आणि ॲल्युमिनियम आयातीवर पंचवीस टक्के शुल्क लावण्याची घोषणा केली. याचा परिणाम झाल्यानं जागतिक बाजारात सोन्याचे दर दोन हजार नऊशे डॉलर प्रति औंसच्या नव्या उच्चांकीवर पोहोचले. त्यामुळे एकंदरीतच आता सर्वसामान्यांना सोनं खरेदी करण्यासाठी आपला खिसा चांगलाच रिकामा करा करावा लागणार असं चित्र सध्या पाहायला मिळतंय. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे यांच्याकडून. शुभम, सोनं प्रतितोळा अठ्ठ्याऐंशी हजार पाचशे रुपयांवर गेलाय, काय अधिक अपडेट?
अंकिता, सर्वसामान्यांसाठी एक सर्वात मोठी बातमी आहे. एकीकडे बघू शकतो लग्न समारंभाचा सीझन जो आहे तो देखील सुरू आहे आणि मोठ्या प्रमाणात नागरिक जे आहेत लग्न असेल किंवा इतर कुठले त्यांचे सण असतील किंवा हे असतील त्यासाठी सोनं खरेदी मोठ्या प्रमाणात केली जात असते आणि मात्र आता सर्वसामान्यांच्या खिशाला जे आहे कात्री लागताना दिसून येत आहे. सोन्याचे भाव मागील दोन वर्षात जे आहेत पंचवीस ते तीस हजार रुपये तोळा या इतक्या यांनी वाढलेले आहेत. मात्र आज जे आहे दोन हजार नऊशे रुपये ने जे आहे सोनं जे आहे महागलेलं आहे आणि आज सोनं सोन्याचा दर जो आहे अठ्ठ्याऐंशी हजार पाचशे रुपये इतका झालेला आहे. खरं पाहायला गेलं तर अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी अमेरिकेत सर्व प्रकारच्या स्टील आणि ॲल्युमिनियम आयातीवर पंचवीस टक्के शुल्क जो आहे तो लावलेला आहे अशी घोषणा त्यांनी केलेली आहे आणि त्यामुळे हे जे रेट आहेत ते वाढताना दिसून येत आहेत. आणि सोबतच आपल्या राज्यामध्ये असो किंवा देशामध्ये असो सोनं आता लाख रुपयाच्या वर प्रतितोळा जातं का अशी चर्चा देखील आता जी आहे रंगू लागलेली आहे. अंकिता.
नक्कीच, त्यामुळे एकंदरीतच आता लग्न समारंभामध्ये सर्वसामान्यांना सोनं खरेदीसाठी खिशाला कात्री लागणार इतकं मात्र निश्चित आहे. धन्यवाद शुभम आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.